डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने मागील महिन्यात पीएचडीची प्रवेशासाठी प्रवेश चाचणी परीक्षेची पेट घोषणा केली. या परीक्षेद्वारे 141 विद्यार्थ्यांना पीएचडीचे संशोधन करण्यासाठी रिक्त जागा दाखवण्यात आल्या होत्या. विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयातील प्राध्यापकांच्या जागा कमी केल्यामुळे संख्या घटली होती. मात्र विविध प्राध्यापक विद्यार्थी संघटनांनी तीव्र आंदोलन केल्यामुळे निर्णयाचा पुनर्विचार करण्यात आला. त्यामुळे 141 ऐवजी आता 1091 जागा पीएचडीच्या संशोधनासाठी मिळणार आहे.
विद्यापीठाकडून देण्यात येणारी गाईडशिप आणि विद्यार्थ्यांची पदवी नियमानुसार असावी. न्यायालयात निर्णय प्रक्रियेला आव्हान दिले जाऊ नये यासाठी सर्व नियमानुसार पीएचडीची गाईडशिप ठेवण्यात आली आहे. प्रशासनाने विद्यापीठ आयोगाच्या निर्णयाचा संदर्भ देत संलग्न कॉलेजात विद्यापीठातील गाईडची संख्या, उपलब्ध जागा, मान्यताप्राप्त अभ्यासक्रमाच्या पीएचडीची गाईडशिप ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे 178 प्राध्यापकांना संशोधन केंद्रामध्ये 1708 पीएचडीचे गाईड होते. मात्र नव्या निर्णयामुळे 1568 पीएचडी गाईडची आणि 170 संशोधन केंद्रांना टाळे लावणार होते. याविरोधात बामुक्टो, स्वाभिमानी, मुप्टा, अखिल भारतीय शैक्षणिक महासंघासह विद्यार्थी संघटनांनी आंदोलन केलं होतं. विद्यापीठ विकास मंचनेही निर्णयाचा फेरविचार करण्याची मागणी केली होती. या सर्वांचा विचार करून विद्यापीठ प्रशासनाने संलग्न महाविद्यालयातील पदव्युत्तर अभ्यासक्रम असलेल्या ठिकाणी पदवीच्या रिकॉग्नाइज्ड प्राध्यापकांची गाईडशिप ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे 140 पीएचडी गाईडवरून ही संख्या थेट 466वर पोहोचली आहे. तसेच 141 जागांच्या ऐवजी 1091 रिक्त जागांवर पीएचडीचे प्रवेश होणार असल्याचंही विद्यापीठ प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.